डाळिंब आमच्या शेतामध्ये आणून लावलं होतं.
आणलं होतं.
आम्ही काढून टाकण्यासाठी शेवटच्या क्षणी आलो होतो. मी म्हणले की हे डाळिंब मी सक्सेस करून दाखवतो. मी डेअरिंग करून एक गाडी मागवली आणि दोन महिन्यानंतर माझं डाळिंब एवढं कात टाकलं होतं की माझ्या डोळ्यावर असं विश्वास बसत नव्हता की हे कसं आश्चर्यचकित झाले.
शक्य आहे.
हे बदल झाला त्याच्यामध्ये. डाळिंब काढल्यानंतर ज्वारी घेतली, एकोणीस मन ज्वारी झाली.
बर,
दोन वर्ष ज्वारी टिकली. दोन वर्षामध्ये मूग घेतला, उडीद घेतला, यंदा तूर घेतली. तूर जवळपास तीस क्विंटल झाली. मूगही तीन मन मूग झाले. माझ्या गावामध्ये लोकाला आणून दाखवायचं की सॉईल चार्जर वैदिक टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुम्ही दहा एकरचं उत्पन्न एक एकरमध्ये घेऊ शकता.
क्या बात. एकतीस वर्ष अडतीस वर्ष त्यांचं वय आहे आणि एवढ्या कमी कालावधीमध्ये की दोन ते तीन लाखाची उलाढाल असलेला त्यांचा हा शेती व्यवसाय एक करोडवरती नेणारा तरुण आणि त्याचे गुरु आपल्याला आज इथं भेटणार आहेत.
कमाई तर भरपूर केली आपण, पण आहे की नाही इमेज पण खूप तयार झाली. आपण जेवढा विचार केला नव्हता त्याच्यापेक्षा आहे की नाही व्यवसायामध्ये उंच भरारी मारली.
किती उलाढाल होती तिची?
त्याची आपल्याला दरवर्षी आहे की नाही दहापर्यंत येईल.
जी दोन तीन लाखाच्या पुढे ती बारा लाख रुपयापर्यंत तुम्हाला दहा लाख बारा लाख पर्यंत उदा उलाढाल करते.
जात नव्हती, हो हो हो.
आणि जे प्रॉफिट किती राहतं त्याच्यामध्ये तुम्हाला आता?
आपल्याला त्याच्यात चार पाच चार पाच
पण
तो सर ह्या वर्षी तीस एकर जमीन घेतला सर.
त्या तुमच्या एस सी टीच्या बागेपेक्षा ही वैदिकची बाग
आणखी चांगली आहे. गेल्या वर्षी आहे की नाही मार्केटमध्ये ह्या बागेचे आहे की नाही आंबा वेट करत होते ह्या बागेचे
तुम्ही मगाशी काय म्हटले एकशे
एकशे हां बीट एक्क्याऐंशी रुपये किलो के जी.
एक्याऐंशी रुपये प्रति किलो,
किलोने
जनरल मार्केट काय होतं तेव्हा?
साठ सत्तर.
ते बीट लागलेल्या माल अक्षरशः व्यापारी भांडून घेतले त्या मालाला.
की ही बाग जर केमिकलवर असती तर आज काय कंडिशन असते?
नाही म्हणजे हे बाग उप म्हणजे काढून टाकणार होते, मग आपण ह्याला आहे की नाही सगळ्या बागेला रिपेअर केले.
सर गेल्या वर्षी आपले आठ ते दहा हजार फुटव्यापर्यंत आले होते. ॲव्हरेज आपल्याला तेहतीस क्विंटल शिजून हळद मिळाली. यावर्षी सर जवळपास पस्तीस क्विंटल तर निघायला पाहिजे आता.
सर, तुमचा केमिकलमध्ये किती खर्च व्हायचा?
केमिकलमध्ये साधारण सर एक साठपर्यंत जायचा
आपला खर्च सर तीस हजारापर्यंत होईल.
म्हणजे खर्च निम्मा झालाय
हा,
आणि उत्पन्न दुप्पट.
आणि उत्पादन दुप्पट झालंय.
दुप्पट झाला.
त्या रानामध्ये आमचे रान चिपाडीचं रान आहे सर.
हो.
जर मी एस सी टी वापरलो नसतो सर तर बाजूचे जे क्षेत्र पडीत दिसायले ना तुम्हाला, माझाही क्षेत्र पडीत पडलं असतं सर.
हं. हो. फरक वगैरे पडतो.
मार्केटमध्ये सर काहीच नाही, आपला ब्रँड झाला सर. सादिक सरचा माल पहिलं तिथं सर व्यापारी सादिक सरचा माल आला का कोणते ऑटोवाले सर आमचे घेऊन जातात ना माल, त्यांनी मग वाट बघतात.
हां. हां. वाट बघतात तुमची.
टोमॅटोसाठी वापरलं सर, टमाटे मी तोडून तोडून थकून गेलो सर. दोनशे रुपये मार्केटला रेट होतं त्यावेळेस मी तोडणं सोडून टाकलो सर टमाटे,
अच्छा, म्हणजे तुम्ही स्वतःहून बंद केले थोडे.
स्वतःहून बंद केले सर.
दोडका घेतलं होतं सर, एक नंबर दोडका आला होता. मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर आपल्या दोडकाला सर एक नंबर रेट लागायचा, पन्नास रुपये कॅरेटला रेट जास्त मिळायचा.
सात महिने पूर्ण व्हायच्या आधीच किती उत्पादन मिळालं?
तेवीस टन गेले ना सर, तीन लाख सत्तर हजार काहीतरी झाले.
बरोबर.
अजून सहा महिने जातात असे व्यापारी म्हणाले आणि आपल्याला भरोसा आहे सहा महिन्याच्या पुढेही जाऊ शकतो.
अजून वीस दिवसामध्ये खर्च पूर्ण नील झालाय असं होतं का रासायनिक मध्ये?
हो. नाही नाही सर.
आणि आता इथून पुढे सहा महिने जे मिळणार आहे आपल्याला उत्पादन ते सगळं प्रॉफिटच आहे.
हो, प्रॉफिट आहे.